श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपला Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा करत राहा, निरोगी राहा ही स्वामींचरणी प्रार्थना करेल. तर आजचा विषय आपला आहे की उद्याचा दिवस जो आहे खूप म्हणजे खूप शुभ मुहूर्त आलेला आहे असं मी तुम्हाला सांगेल. उद्याचा दिवस आहे गुरुवार, गुरूंचा वार आहे आपला. परत तुम्हाला सांगेल की गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि परत त्याच्यात शाकंभरी पौर्णिमा जी आहे ती आलेली आहे. तर उद्याचा दिवसाला अनन्य असं साधारण महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला सांगेल उद्याच्या दिवसाला आपल्या कुठल्या कुठल्या सेवा होणार आहेत त्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहेत. आता तुम्ही बोलाल ताई एवढ्या सेवा का आणि कसं होईल आणि काय होईल, तुम्हाला सांगू का, एक दिवस आपली थोडं धावपळ होईल तर होऊ द्या असं मी तुम्हाला सांगेल. उद्याच्या दिवसाला आपण जर या नऊ दिवसात सेवा केलेली नसली, शाकंभरी आपली नवरात्र चालू होती बरोबर, नवरात्रीमध्ये तुमची सेवा करायला जमलं नाही, वेळ नव्हता, तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. अनन्य असं साधारण महत्त्व आहे पौर्णिमेला, म्हणून सांगेल नक्कीच सगळ्यांनी सेवा करायची आहे. थोडी असो किती असो, पण याच्यापैकी तुम्हाला जी आवडेल ती सेवा तुम्ही कुलस्वामिनीची करा असं मी तुम्हाला सांगेल, पण नक्कीच करा, कारण कुलस्वामिनीची सेवा करणं खूप महत्त्व असतं. कुलस्वामिनी म्हणजे काय, तर आपली कुलाची आई. जशी आपण आपल्या मुलांची काळजी घेत असतो बरोबर, तशी आपली काळजी घेण्यासाठी आपली कुलदैवत कुलदेवी जी असते त्या असतात, त्यांची सेवा करणं पण खूप महत्त्वाचं असतं. त्यांचा कृपा आशीर्वाद हा कायम आपल्यावर राहतो जर आपण त्यांची सेवा चुकवली नाही, मुकवली नाही तर. त्यामुळे त्यांची आठवण न पडू देता काही काही तिथी मुहूर्त असे असतात की त्या तिथीला त्यांचं खूप महत्त्व असतं, म्हणून आपल्याला उद्या कुलाचार किंवा आपली सेवा जी ती करायची आहे. तर तुम्हाला सांगेल गुरुपुष्यामृतला गुरुची सेवा काय ते पण मी तुम्हाला सांगते आणि शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला कुठली सेवा करायची ते पण सांगेल. थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण महत्त्वाची माहिती आहे, स्किप न करता व्यवस्थित माहिती बघून घ्या आणि एवढ्या सेवांपैकी तुम्हाला जी जी शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्हाला करा असं सांगेल. तर आपल्याला शाकंभरी पौर्णिमा असल्या कारणामुळे आपल्याला कुलदेवी, आता तुमची कुलदेवी कुठलीही असू द्यात, आपल्या कुलदेवी कोणत्या, महालक्ष्मी माता, रेणुका माता, तुळजापूरची आई आणि सप्तशृंगी आई आहेत बरोबर, महाराष्ट्राच्या कुलदेवी ज्या आहेत चारही. तर तुमची कुलदेवी कुठलीही असू द्यात, असं नाही बोलत मी की शाकंभरी देवीच पाहिजे असं, तर तुमच्या देवीची कुलदेवीची तुम्हाला तुमच्या घरात सेवा करायची. तुमच्या घरात टाक किंवा मूर्ती असेल बरोबर, तर त्याचा अभिषेक करायचा आहे तुम्हाला. देवपूजा करत असतो आपण सकाळी, त्यावेळेस पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने या प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल पुसून घ्या, पुसल्यानंतर फोटोच्या समोर बसून आपल्याला श्रीसूक्त म्हणून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही अभिषेक करत असताना श्रीसूक्त बोलू शकतात, नवार्णव मंत्र बोलू शकतात, आपल्या स्व इच्छेने आपण ही पूजा करायची आहे, मनापासून करायची तुम्हाला सांगेल. नवार्णव मंत्र अगदी बोलले तुम्ही तरीही चालेल, काही एक हरकत नाही. नवार्णव मंत्र म्हणत म्हणत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा मग नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तरी जप करायचे उद्याच्या दिवसाला. फोटो असेल फोटो पुसून घ्या, आणि आपल्याला जप करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल वेणी जी असते, आईला वेणी नक्कीच वाहा उद्याच्या दिवसाला. गजरा किंवा वेणी छोटं मोठं आपली आहे तेवढं उद्याच्या पौर्णिमेला नक्कीच तुम्ही अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की गोडाचा नैवेद्य आपल्याला काहीतरी बनवायचा आहे. आपला बघा देवघरामध्ये तांदूळ ठेवत असतो अन्नपूर्णा मातेच्या खाली, बरोबर. तर त्या तांदूळांची खीरचा जो नैवेद्य असतो ना तो अतिप्रिय असतो, तुम्हाला सांगेल. तर तो तुम्ही खिरीचा नैवेद्य उद्या तांदूळ आपण चेंज करणारच आहोत, बरोबर. जे अन्नपूर्णा मातेच्या खाली तांदूळ असतात कासवाजवळ, तर ते आपण तांदूळची खीर बनवायची उद्या, तांदूळ पण चेंज करू शकतो उद्या त्यामुळे. आणि ती खीर आपण देवीला अर्पण करायची, खिरीचा नैवेद्य उद्या तुम्ही दाखवू शकतात. अजून तुम्हाला सांगेल की तुम्हाला आरती करायची आहे. आरती आपण पुरण जर बनवलं तर अतिउत्तम, म्हणजे मनापासून भाव भाव आहे ना त्या, त्या पद्धतीने आपल्याला करायचंय. असं काही लिहिलेलं नाही शास्त्रात की आमच्या आरत्या नाही आहेत किंवा हे नाही आहे तर मी कशाला करू. पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असल्या कारणामुळे आपण पुरणाच्या आरत्या केल्या आणि लावल्या, म्हणजे एक प्रकारे आरती, गोडाची आरती करणार आहेत आपण आईची. म्हणून आपण अकरा फुलवाती किंवा सात फुलवाती लावून आपण पुरण थापून घ्या ताटात आणि या प्रकारे आरती देखील आपण लावू शकतो. या प्रकारे आपल्याला आरती करायची आहे. आरती कोणती करायची? दुर्गे दुर्घटबारी आपल्याला जी जमते ना ती आरती करायची. हे मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला बोलणार नाही की शाकंभरी देवीचीच आरती करा किंवा येत असेल तर अतिउत्तम, त्याबद्दल नाही, पण नाही येत मग मी करत नाही असं नका करू, पण करायची आपल्याला. आता ही झाली तुमची आपल्या देवघरासमोर बसून करायची पूजा. आता तुम्हाला सांगेल की सेवा काय करायची देवीची. हे बघा, दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला जमेल तर नक्की करायचा आहे. एक पाठ उद्याच्या दिवशी ठरवा, तुमचं नऊ दिवसामध्ये सेवा झाली नाही ठीक आहे, पण उद्याच्या दिवसाला टाळू नका. एक दुर्गा सप्तशती पाठ नक्कीच करा, तुम्हाला एवढं सांगेल, कारण दुर्गा सप्तशती पाठाचं खूप महत्त्व आहे. आता तुम्हाला कोणाला होम हवन, आता ज्यांची कुलस्वामिनी आई शाकंभरी देवी असेल त्यांना सांगेल, त्यांनी होम हवन जे बोललं जातं ते तुम्ही करू शकतात. आता होम कसं करायचं, आपला जसं नवरात्रीमध्ये करतो त्या प्रकारे आपण करू शकतो. समिधा गोळा करायचे, त्याच्यानंतर आपण तुपाचं तर्पण द्यायचं आहे. नुसतं तुम्ही बघा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवार्णव मंत्राचा जरी होम केला तरी चालेल. अकरा वेळा, एकशे आठ वेळा या प्रकारे तुम्ही करू शकता. थोड्या समिधा पेटवायच्या, त्याच्यावरती आपण तुपाचं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा स्वाहा बोलल्यानंतर तूप एक वेळा आपल्याला अग्नीत टाकायचं आहे. या प्रकारे सुद्धा तुम्ही स्वाहाकार करू शकता. आईचा अकरा वेळा जरी तूप तुम्ही टाकलं तरी चालेल, एकवीस वेळा टाकलं चालेल, एकशे आठ वेळा तुम्ही नवार्णव मंत्राचा होम केला तरीही चालेल. ज्यांची कुलदेवी आहे तेही करू शकतात, ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी नाहीये दुसरी देवी आहे तेही करू शकतात, कारण खूप महत्त्व आहे या पौर्णिमेला. आणि शेवटच्या वेळेस तुम्हाला सांगेल, शेवटचा जो स्वाहाकार असेल, थोडी खीर असेल ना ती टाकली तर अतिउत्तम, हे लक्षात घ्या, कारण आपण नवरात्रीत पण करत असतो, सेम त्याच प्रकारे ही सेवा करायची आपल्याला. हे झालं होमचं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ जर करायला जमला नाही तर तुम्हाला सांगेल सिद्ध कुंजिका स्तोत्र.
सिद्ध कुंजिका स्तोत्र हे तुम्ही एक वेळा तरी बोला. तुम्हाला नाही जमत दुर्गा सप्तशती पाठ करायला एवढा वेळ नाही आहे, लहान मुलं आहेत, कोणत्या ना कोणत्या किंवा जॉब आहे नाही करू शकत, तर तुम्हाला सांगेल सिद्ध कुंजिका स्तोत्र असं आहे की ते केल्यानंतर आपल्या दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं जे पुण्य असतं ते मिळत असतं. म्हणून तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ नाही केला तर सिद्ध कुंजिका स्तोत्र तरी एक वेळा बोला असं मी तुम्हाला सांगेल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की आपली कुलस्वामिनी आई कुठलीही असते, तुम्हाला सांगते की आपण त्या दिवशी ओटी भरायची पौर्णिमेच्या दिवशी. तुम्ही घरात ओटी भरली तर चालेल, तीच ओटी आपण आपल्या दे म्हणजे घराजवळ जर देवीचं मंदिर असेल, कुठलीही देवी असू द्या, तर दुर्गा तुळजापूरची आई असू द्या, महालक्ष्मी असू द्या, तर त्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ओटी भरायची. साडी चोळीची भरली तर अतिउत्तम, नसेल साडी चोळी तुम्हाला सांगते मी, असं काही हे नाही आहे की पण ओटी भरा, म्हणजे साडीच पाहिजे असं नाही आहे, ब्लाऊज पीस पण तुम्ही ठेवला, नारळ तांदूळ घ्या आपले, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं आपण घ्यायचं आहे. आणि त्या गोष्टी आपण साधी का असेना पण उद्याच्या दिवसाला आपल्याला आईची ओटी भरायची आहे. तुमच्याजवळ मंदिर नसेल ना, तुमच्या देवघरात तुम्ही ओटी भरली तरीही चालेल. आपल्या देवघरात असतो कुलस्वामिनी आईचा टाक, मूर्ती, फोटो आहे, तिथे तुम्ही ओटी भरायची आहे आणि जय जयकार घ्यायचा आहे उद्याच्या दिवसाला. या गोष्टी आपल्याला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल कुंकुमार्चन. कुंकुमार्चन हे आपल्याला करायचंच आहे. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला हे बघा, कुंकुमार्चन कुलस्वामिनी आईला जेव्हा कुंकुमार्चन आपण करत असतो तेव्हा पाच बोटांनी करत असतो, हे लक्षात ठेवा. मग तुमचं लक्षात आलं असेल, आताही मी ते सांग सांगितलेलं आहे. तर तुम्ही श्रीयंत्राला कुंकुमार्चन करत असताना श्रीसुक्ताचा करू शकतात, पण आपला कुलस्वामिनी आईचा टाक किंवा मूर्ती असेल त्याच्यावर नवार्णव मंत्र जो आहे आपला त्या तो म्हणून पण आपण कुंकुमार्चन केला एकशे आठ वेळा तरीही चालेल, पण तुम्हाला कुंकुमार्चन करायचंच आहे असं मी सांगेल तुम्हाला. उद्याच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर सांगेल गुरुपुष्यामृत योग आहे, म्हणून तुम्हाला सांगेल तुम्ही कुठलीही सेवा करू शकतात, गुरूंची सेवा कुठलीही करू शकता. तुम्हाला सुरुवात करायची आहे कुठल्याही कामाला, तुमचं जॉब धंदा आहे, दुकान टाकायचे, कुठल्याही गोष्टी, किंवा तुम्हाला व्रत चालू करायचे आहे उद्याच्या दिवसाला, कुठली तरी सेवा चालू करायची, महाराजांची असू द्या नाहीतर कुठली असू द्या, तुम्ही चालू करू शकतात. गुरु पुष्यामृत योग हा खूप सुंदर योग आहे. त्या योगाला आपण जे काही काम करत असतो असं बोललं जातं, ते पूर्णत्वाला जात असतात मनापासून केलेलं. म्हणून तुम्हाला सांगेल तुम्ही कुठलंही काम करू शकतात. त्या दिवशी काही खरेदी वगैरे आपल्याला करायची राहिली तरी करू शकतात. या प्रकारे आपल्याला सेवा करायच्या आहेत उद्याच्या दिवसाला, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी. साधी आणि सोपी सेवा आहे, काही एक जास्त बर्डन आणू नका, छोट्या छोट्या सेवा आहेत, आरामात होऊन जातात. फक्त दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे जो करायला जमला तर अवश्य करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि स्वामी समर्थ महाराजांचं आपलं स्वामी चरित्र सारामृत जर जमलं तुम्हाला तर नक्कीच एक पाठ करा, नाही जमलं तर आपला स्वामी अवतरणिका असते, स्वामी चरित्र सारामृताची अवतरणिका आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, ते जरी तुम्ही वाचलं तरी चालेल. कारण गुरुपुष्यामृत एक योग आहे म्हणून आपल्या गुरूंची पण आपल्याला सेवा करायची असते.
तर या प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवसाला गुरुपुष्यामृत योगचे तर सांगितले मी, पण शाकंभरी पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची कुलस्वामिनीची पूजा काय करायची ते करायचंय. अजून तुम्हाला एक सांगेल, जर तुम्हाला जमलं ओटी मंदिर असेल तिथे जमलं ठीक आहे, नाही मंदिर असेल घरात ओटी भरली ती ओटी तुम्ही एखादी श्वास सुवासनी असेल ठीक आहे, एखादी सुवासनी जर असेल तुमच्या घरात जवळ तर तुम्ही तिला बोलून तिची पण ओटी तुम्ही भरू शकता. तिला खायला प्यायला दिलं तर अतिउत्तम. किंवा कुमारिका असतात ना, कुमारिकेला पण तुम्ही काही गिफ्ट म्हणून काही दिलं किंवा काहीतरी म्हणजे केलं, पूजा अर्चा करून केलं तरीही चालेल. काय साधी आणि सोपी पूजा करायची तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी. ही पूजा सगळ्यांनी करा, सगळ्यांना सांगेल कुलस्वामी देवीचा आपल्यावर कृपा आशीर्वाद सदैव राहील. त्याच्यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात, विसर पडायला नको, म्हणून आपल्या सगळ्यांनाच या सेवा करायच्या आहेत. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि तुळजापूरच्या आई कुलस्वामिनी आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.